Arvind Kejriwal यांच्या जामिनाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. दिल्ली उच्च न्यायालयाकडून तूर्त स्थगिती देण्यात आली आहे. ईडीच्या याचिकेवरती सुनावणी होईपर्यंत स्थगिती देण्यात आली आहे. काही वेळानंतर अंतिम सुनावणी होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते आहे. Arvind Kejriwal यांच्या जामिनाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. दिल्ली उच्च न्यायालयाकडून तूर्त तरी आता स्थगिती देण्यात आली आहे. ईडीच्या याचिकेवर सुनावणी होईपर्यंत ही स्थगिती असेल. अगदी थोड्याच वेळात अंतिम सुनावणी देखील होऊ शकते. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी महेश बागल आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले जात आहेत. महेश, केजरीवालांच्या जामिनाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे का, अधिकची माहिती कळतेय?
नक्कीच दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांना दिल्लीतील राऊज एव्हेन्यू कोर्टकडून दिल्ली एक्साईज पॉलिसी केस संदर्भात जामीन मंजूर केलेला होता. मनी लॉन्ड्रिंगच्या संदर्भात जो गुन्हा दाखल झाला होता त्यामध्ये त्यांना अटक करण्यात आलेली होती आणि गेल्या काही महिन्यांपासून ते तुरुंगात होते. मात्र या राऊज एव्हेन्यू कोर्टाने दिलेल्या जामिनाच्या विरोधात ईडीकडून दिल्ली उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं होतं आणि या संदर्भात जो जामीन देण्यात आलेला आहे त्यावर बंदी आणावी, त्यावर स्थगिती द्यावी अशी मागणी करण्यात आलेली होती. मग दिल्ली कोर्टाने या संदर्भात आज सुनावणी करत मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात Arvind Kejriwal यांना जामीन जो देण्यात आलेला आहे त्यावर तात्पुरती स्थगिती दिलेली आहे आणि असं म्हटलेलं आहे की जोपर्यंत ईडीच्या याचिकेवर सविस्तर सुनावणी होत नाही, नक्की ईडीचा या जामिनाला विरोध का आहे, कुठल्या ग्राउंडवर या जामिनाला ईडी विरोध करत आहे, हे संपूर्ण प्रकरण पूर्णपणे ऐकून घेतलं जात नाही दिल्ली उच्च न्यायालयामध्ये, तोपर्यंत खालच्या कोर्टाने जो काही निर्णय दिला आहे तो प्रभावी राहणार नाही. याचा अर्थ असा की जोपर्यंत सविस्तर सुनावणी होत नाही तोपर्यंत Arvind Kejriwal हे तुरुंगातच राहतील. त्यांना जामीन जरी मिळालेला असला तरी सुनावणी पूर्ण झाल्यानंतरच ते बाहेर येतील किंवा येऊ शकणार नाही, हे त्यावेळेस याचा निर्णय केला जाईल.
अगदीच महेश, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.